तर होळी सणाच्या पार्श्वभूमीवर मोठ्या प्रमाणात युद्ध पातळीवर टिमके बनवण्याचं काम सुरू आहे आणि या टिमक्यांवर राजकीय पक्षांची नावं सोबतच मतदान करण्याचा संदेश रेखाटला आहे.
येत्या दोन दिवसावर होळी सण येऊन ठेपला असून आपण बघू शकता की या होळी सणा करता होळीपुढे जी टिमकी वाजवली जाते ती टिमकी बनवण्यात कारागीर सध्या व्यस्त आहेत. आपण बघू शकता की यावेळी कारागिरांनी वेगवेगळ्या अशा टिमक्या बनवलेल्या आहेत, त्यावर वेगवेगळे नावं देखील रेखाटले आहेत. एकंदरीत बघितलं तर लोकसभेच्या निवडणुका लागल्या असून यावेळी भाजपा, मनसे, शिवसेना, राष्ट्रवादी अशा पक्षांची नावं देखील या टिमक्यांवर आहे. विशेष म्हणजे मतदान करा असे देखील या टिमकी कारागिरांनी या टिमक्यांवर रेखाटले आहे. आपल्यासोबत येथीलच टिमकी कारागीर, काय सांगाल की टिमक्या किती दिवसापासून बनवताय आणि कशा प्रकारच्या टिमक्या बनवल्या?
आता आम्ही दरवर्षी बऱ्याच म्हणजे तीन चार पिढ्यापासून बनवित होतो टिमक्या. आता कमीत कमी आता मी आठ दिवसापासून टिमक्या बनवून राहिलो. याच्या पुढं आता टिमक्या बनवणार बी नाही. शेवटची
यावेळेस कशा टिमक्या बनवल्या, काय नावं टाकले?
शिवसेनेचे टाकलेले, जनता, मनसे हे असे नाव टाकलेले. निवडणूक आता तोंडावरच आलेले आहे. तर तर त्याच्यावर पिक्चरचे नावं काही याचे टाकलेले.
एकूणच बघितलं तर लोकसभेच्या निवडणुका ह्या बिगुल वाजला असून यावेळी टिमकी कारागिरांनी विविध पक्षांची नावं देखील या टिमक्यांवर रेखाटल्याने यंदाच्या निवडणुकीत कोणाची टिमकी वाजते व कोणाची वाजत नाही हे नक्कीच बघणं औचित्याचे ठरणार आहे. नरेंद्र बटाव, Jai Maharashtra News, येवला.